बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये, देगलूर शहरातील जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा उपप्रमुख महेश पाटील आज आमच्यासोबत उपस्थित आहेत. ज्या पद्धतीनं कालचा शिवसेनाबद्दल निर्णय आला, विधानसभा अध्यक्ष Rahul Narwekar यांनी शिवसेना खरी ही कोणाचे काल निर्णयामध्ये सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल आज महेश पाटील यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आज आम्ही त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. महेश पाटील, आपण काय सांगणार, ज्या पद्धतीनं कालचा जे निर्णय झाला, 9 महिने घोळण्यात आला ह्या निर्णयासाठी, विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी जे महानिकाल दिला कालचा, दोन्ही गटाचे आमदार पात्र केलेत, अपात्र सुद्धा केले नाही, याच्याबद्दल आपलं काय मत व्यक्त करणार?
नाही, तुम्ही जो म्हणत आहेत की शिवसेना कोणाची, शिवसेना हे कोणाच्या बापाची आयऱ्या गैऱ्याची नाही. शिवसेना हे आमच्यासारख्या निष्ठावानाची, जे तळागाळातील जे सच्चे शिवसैनिक आहेत त्यांची ही शिवसेना आहे आणि हे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आहे. हा मिलिंद नार्वेकर कोण? हा काय लोकशाहीचा उच्च न्यायालयाचा बाप आहे, ज्या सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालपत्रात म्हणलेलं होतं की शिंदेची गटनेतेपदी नियुक्ती अवैध आहे, त्या प्रतोदची नियुक्ती अवैध आहे. त्यांनी फक्त तुला ते आमदार पात्र की अपात्र ठरवण्याचा अधिकार दिलेला होता, पण ह्यानं सर्वोच्च न्यायालयाचा स्वतःला बाप या ठिकाणी समजून जे ठरलेलं होतं करारानुसार भाजप आणि या गद्दारामध्ये जे करार ठरलेला होता, पूर्वनियोजित जो करार होता, त्या करारानुसार हे जे ठराव आहे, हे जो निर्णय आहे, हे अमित शाह, मोदी यांनी लिहून दिलेली क्लिप, केवळ इंग्रजीमधली दिलेली क्लिप या ठिकाणी वाचून दाखवण्याचं काम मिलिंद नार्वेकर सारख्या एका गद्दाराने या ठिकाणी केलेलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपली प्रतिक्रिया अशा पद्धतीने दिलेली आहे की हे जे निकाल आला ते सत्याचा निकाल आला, हे लोकशाहीचा निकाल आला, एका गरिबाच्या वर अन्याय होणाऱ्याचा निकाल आला, अशा पद्धतीने त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
हे लोकशाहीची विजय नाही, हे लोकशाहीची हत्या आहे, ही लोकशाहीचा खून आहे. डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाहीची जी घटना लिहिली त्या घटनेची पायमल्ली आहे, त्या घटनेची खून या भाजपनं या मिलिंद नार्वेकरला धरून, या गद्दारांना धरून या लोकशाहीचं खून या ठिकाणी केलेला आहे. कालचा दिवस म्हणजे महाराष्ट्रातील राजकारणाचा काळा दिवस आहे, काळा दिवस. जेवढं करावं तेवढं धिक्कार कमी आहे, जेवढी करावं तेवढी निंदा त्या ठिकाणी कमी आहे. हे सगळी मिलीभगत आहे. या मिलीभगतीतून ह्या लोकशाहीचा खून ह्या भाजपवाल्यांनी केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या भाजपला, या गद्दार शिंदेला या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता गाडल्याशिवाय राहणार नाही, स्वस्थ बसणार नाही.
आपण खूप वर्षापासून, 30 ते 35 वर्षापासून शिवसेनेमध्ये, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेमध्ये आपण काम करत आहोत. आपल्याला काय वाटलं कालचा निर्णय आपण पाहिल्यानंतर? कसा दुःख झाला का आनंद झाला, काय वाटलं आपल्या जीवाला?
नाही, कालचा जो निकाल आहे तो तर जे सच्चे निष्ठावान जे शिवसैनिक आहेत त्यांना अतिशय धक्कादायक, दुःखदायक, मनाला वेदना देणारा या ठिकाणी होता. खरी शिवसेना कोणाची आहे हे अख्ख्या देशाला नव्हे तर जगाला माहिती आहे. हा शिंदे कोण आहे हे सर्वाला माहीत आहे. हा मिलिंद नार्वेकर हा सुद्धा एक गद्दार आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस असं सर्व पक्ष करत करत तो आता भाजपमध्ये या ठिकाणी आलेला आहे. म्हणून हा सुद्धा एक गद्दाराचा बाप आहे. गद्दाराचा बाप हा गद्दार स्वतःच्या लेकराला सांभाळून घेणारच आहे. त्याला जो निर्णय या ठिकाणी द्यायचा होता तो सर्व मिलीभगत आहे, मॅच फिक्सिंग आहे, ठरलेला करार आहे. त्यानुसार हे त्यांनी केलेला एक षडयंत्र या ठिकाणी आहे. एक महाराष्ट्रातील जे तळागाळातील गोरगरिबासाठी जे झटणारी शिवसेना होती त्या शिवसेनेला संपविण्याचं कटकारस्थान, एक षडयंत्र भाजपनं या ठिकाणी या मिलिंद नार्वेकरांनी या गद्दारांना धरून हाताशी धरून हे खेळ खेळलेला आहे. हे खेळ त्यांचा कदापि या ठिकाणी होणार नाही. किती जरी निवडणूक आयोग शिवसेना कोणाची म्हणून म्हणलं, हे मिलिंद नार्वेकर जरी शिवसेना कोणाची म्हणून जर निर्णय दिला, हे यांच्या बापाची शिवसेना नाही, ही शिवसेना एका तळागाळातील शिवसैनिकाची, निष्ठावानाची शिवसेना आहे. हे उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे, बाळासाहेबाची शिवसेना आहे. पुन्हा शिवसेना नव्यानं उभारी घेऊन यांना जमिनीत गाडल्याशिवाय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही असं या ठिकाणी मी नमूद करतो.
ठाकरे गटाचे सुद्धा 14 जे आमदार होते त्यांना सुद्धा अपात्र करण्यात आले नाही. एकूण एकाचे अपात्राचे जे पत्रव्यवहार करण्यात आलं होतं ते फेटाळण्यात आले आणि दोघांचे आमदार पात्र करण्यात आले. शिंदे सरकारला हा शिवसेना आणि धनुष्यबाण भेटल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आणि चिन्ह हे दोन्ही गेले, त्याबद्दल आपलं काय?
नाही, एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयानं गद्दार गटाचे जो प्रतोद होते गोगावले, भरत गोगावले याची निवड त्या ठिकाणी त्यांनी अवैध ठरलेली होती सर्वोच्च न्यायालयानं. एकनाथ शिंदेची गटनेते म्हणून नियुक्ती केलेली ती अवैध ठरली होती. राज्यपालाची कृती अवैध ठरलेली होती. सर्व केलेलं असताना तुम्ही एकतर शिंदे गटाचे 40 जे अलीबाबा 40 चोराची जी टीम आहे, लुटेरी टीम आहे, गद्दाराची टीम आहे, ते खरं तर तुम्ही अपात्र करायला पाहिजे होतात. तुमच्या म्हणण्यानुसार एकनाथ शिंदेची गटनेतेपदी नियुक्ती, भरत गोगावलेची नियुक्ती तुम्ही पात्र ठरविलात, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय तुम्ही रद्द करून, मग तुम्ही भरत गोगावलेची नियुक्ती पात्र ठरवल्यानंतर मग ठाकरे सेनेचे जे 16 आमदार आहेत, 14 आमदार जे आहेत ते तर तुम्ही अपात्र करायला पाहिजे होतात, तेही पात्र हेही पात्र. असा कसा तुमच्या डोक्यात सुपीक डोक्यात कायदा सुचला, दोन्ही गटाचे पात्र तुम्ही या ठिकाणी केला, हे खरं तर अतिशय चुकीचं आहे. तुम्ही जे म्हणता आता एकनाथ शिंदेला शिवसेना आणि धनुष्यबाण हे भार केलेला आहे, हे तात्पुरतं दिलासा आहे.
सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेना या निकालाच्या विरोधात जाणारच आहे. नव्हे, निवडणूक आयोगानं जेव्हा याचा निर्णय दिलेला होता त्या निर्णयाच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सर्वोच्च न्यायालयात त्याला आव्हान दिलेलं आहे. तो खटला त्या ठिकाणी चालू आहे आणि ह्या कालच्या निर्णयाचा जो कालचा काळा कायदा, काळा दिवस या ठिकाणी या मिलिंद नार्वेकरनं जे लोकशाहीची हत्या, लोकशाहीचे खून, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा खून या ठिकाणी जो केलेला आहे त्याच्या विरोधात सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी जाणार आहे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि पुन्हा एकदा शिवसेना, पुन्हा एकदा धनुष्यबाण हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा अंतिम निर्णय आहे. किती दिवस हे गद्दार लोक किती दिवस उड्या मारतात, किती दिवस पेढे वाटतात, किती दिवस फटाकड्या फोडतात हे आम्ही तर बघणारच आहोत. सर्वोच्च न्यायालयाच्या पूर्वी जर लोकसभा विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जी जनता आहे ती जनता सुद्धा या गद्दारांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये गाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं मी या ठिकाणी स्पष्ट करतो.
आणि आपलं शेवटचं भूमिका काय असणार आहे, जे गाव पातळीवर तालुका लेवलला आपण त्याच्या विरोधामध्ये काय करणार आहोत?
जरी निवडणूक आयोगानं त्या गद्दाराला ह्या मोदी आणि अमित शहाच्या दबावाखाली शिवसेना बहाल केली असेल, या गद्दारांना जे विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत गद्दार, गद्दाराचा बाप अलीबाबा चोळी चोराचा बाप हा मिलिंद नार्वेकर भडवा स्वतःला फार बाप समजून घेतो, लोकशाहीचा बाप समजून घेतो, सर्वोच्च न्यायालयाचा बाप समजून घेतो. हा गद्दार नार्वेकरांना जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय काही जरी दिला असला तरी महाराष्ट्रातील जनता, सच्चा शिवसैनिक, निष्ठावान शिवसैनिक, ही खरी शिवसेना हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचीच समजतो आणि त्यांच्याच पाठीशी आम्ही महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक, देगलूर तालुक्यातील तमाम शिवसैनिक हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहू आणि आमचा लढा या ठिकाणी चालू राहील. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जोपर्यंत या भाजपला या गद्दाराला गाडणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. कालचा निर्णय हा निष्ठावान शिवसैनिकाला एक अत्यंत वेदनादायक, दुःखदायक या ठिकाणी दिलेला आहे असं मी या ठिकाणी नमूद करतो.
आज आपण पाहू शकता देगलूर तालुक्यातून जिल्हा उपप्रमुख महेश पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. खूप संतापलेले दिसून आले. ज्या कालचा जे निर्णय झालेला आहे, विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेबांनी ज्या पद्धतीनं खरी शिवसेना आहे शिंदे गटाची आहे म्हणून जे कालचा निर्णय दिला आहे त्याच्यावर आज या ठिकाणी पाहू शकता तालुक्या लेवलचे जे महेश पाटील जे 30 ते 35 वर्षापासून शिवसेनेमध्ये राहून एक कार्य करत होते, चांगल्या पद्धतीचे नेतृत्व करत होते, त्यांना आज संताप झालेला आहे. ते म्हणत आहेत की अशा पद्धतीचा निर्णय आम्हाला मान्य नाही, हा निर्णय चुकीचा आहे. त्याच्यासाठी ते आज या ठिकाणी आपले मत व्यक्त केलेलं आहे, संतापून मत व्यक्त केलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये नार्वेकरांवर टीका केलेली आहे. कॅमेरामॅन नुमांदेसोबत मी Isaac Patel, NCN news TV, Deglur.